Uh, महाराष्ट्र सरकारच्या एका गॅजेट नुसार विरोधी पक्षामध्ये सर्वात जास्त संख्या असेल त्यांचा पक्षाचा नेता असेल खरं ना काय कोटी सगळीकडे हा नियमच आहे काय त्याने तुम्हाला मला असं वाटतं अजून बाजारात तुरी त्यामुळे बाजारा ज्या तुरी बाजारात आहे अजून त्याच्यावर फार चर्चा Uh, करावी असं मला तरी वाटत नाही कारण अजून या सगळ्या गोष्टीचा खुलासा व्हायचा आहे आणि खुलासा झाल्यानंतर या गोष्टी होती महाविकास आघाडी एकत्रित बसून याच्याविषयी निर्णय घेतो शिवसेना शिंदे गटाला असं की माहिती मधील त्यांची शक्ती कमी करण्यासाठी भाजप राष्ट्रवादी प्रयत्न करत आहेत किंवा काम करत आहे हे तर केलंच ना त्यांनी तर त्यांनी केलं पहिल्या दिवशी अजितदादांनी पूर्णपणे पाठिंबा देऊन एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं जे काही महत्व ते कमी केलं कारण एक क्लिअर झालं की एकनाथ शिंदेचा पाठिंबा असो नाही तर नसो भारतीय जनता पार्टीचं सरकारही येईल अजितदादाच्या एका पाठिंबा कारण भारतीय जनता पार्टी एकशे तेहतीस प्लस त्यांचे पाच सात अपक्ष प्लस राष्ट्रवादीचे चाळीस एक्केचाळीस म्हणजे अजितदादांचे हे मग त्यांच्याकडे क्लिअर होतंच त्याच्यामुळं मला असं वाटतं आपोआप हे महत्त्व कमी झालेलं आहे